पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडून 10 कोटींचे अंमली पदार्थ नष्ट करण्यात आले. 2024मध्ये 39 गुन्ह्यातील एकूण 1 कोटी 61 लाख रुपयांचे अंमली पदार्थ नष्ट करण्यात आले होते. नशामुक्त नवी मुंबई अभियान कार्यक्रमाचाच एक भाग म्हणून आज 26 फेब्रुवारी रोजी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील एकूण 40 गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेले 10 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ गणेश नाईक, वनमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या हस्ते तसेच प्रशांत ठाकूर, आमदार, पनवेल विधानसभा यांच्या प्रमुख उपस्थितीत शासनमान्य मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी, तळोजा या ठिकाणी नष्ट करण्यात आले आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये 2023 आणि 2024मध्ये अंमली पदार्थांचे सेवन व विक्री करणारे यांच्याविरुद्ध एकूण 1143 गुन्हे दाखल करून 1743 आरोपींना अटक करण्यात आली. एकूण 56 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. त्यामध्ये एकूण 111 आफ्रिकन नागरिकांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 38 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. तसेच 2023 आणि 2024मध्ये नवी मुंबईमध्ये अवैधरित्या राहत असलेल्या 1131 आफ्रिकन नागरिक आणि 224 बांगलादेशी नागरिक यांच्यावर कारवाई करण्यात आली. एकूण 1128 आफ्रिकन नागरिकांना भारत देशातून हद्दपार करून परत पाठवण्यात आले. शासनाच्या धोरणानुसार अंमली पदार्थ विरोधी कारवाई अधिक प्रभावीपणे पुढे नेण्यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने नशामुक्त नवी मुंबई अभियानाची सुरुवात 8 जानेवारी 2025 रोजी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे.